विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे अहमदनगरच्या दौऱ्यावर आहेत. एकीकडे राज्य सरकार शासन आपल्या दारी कार्यक्रम राबवत आहे, मात्र हे केवळ नाटक असल्याची टीका दानवेंनी केली आहे. जनतेचे प्रश्नच जर सुटणार नसतील तर हे शासन काय कामाचं आहे, असा सवाल अंबादास दानवेंनी उपस्थित केला.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आज अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूरमध्ये आलेले आहेत आणि थेट जनतेशी ते संवाद साधतायत आणि जनता दरबार त्यांनी या ठिकाणी भरवलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी अंबादास दानवे स्वतः श्रीरामपूरमध्ये नागरिकांचे प्रश्न समजावून घेत आहेत. त्यांच्यासोबत माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आहेत, जिल्हाध्यक्ष रावसाहेब खेवरे देखील आहेत, शिवसेनेचे आणि काँग्रेसचे देखील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण समोर जर बघितलं तर मोठा जनसमुदाय जो आहे तो आपले अनेक प्रश्न घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि छोटे मोठे जे महसूलशी निगडीत असेल किंवा आरोग्याचे प्रश्न असतील, अनेक समस्या घेऊन ज्या सरकार दप्तरी सोडवल्या जात नाही त्या सोडवण्याचा प्रयत्न कुठेतरी दानवेंकडून या ठिकाणी होताना दिसतोय.
भारतकर, ते पुरवठा विभागाचे अधिकारी आहेत, तिथे जा, ते तुम्हाला मदत करतील.
आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूयात.
अशोक तनपुरे,
काय ही नेमकी तुमची संकल्पना आहे आणि कसा प्रतिसाद मिळतोय?
अशोक तनपुरे आणि रमेश खरगेचं झालं.
काय नेमकी तुमची ही संकल्पना आहे? आज तुम्ही थेट जनतेच्या दरबारात आला.
तर बिलकुल जनतेच्या दारात गेलं पाहिजे, कारण सरकार शासन आपल्या दारी करताना नाटकबाजी करतंय, शोबाजी करतंय सरकारी खर्चांना. आम्ही एक शिवसैनिकांच्या सगळ्या मेहनतीच्या आधारावर जनतेचे प्रश्न जाणून घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करतोय.
आज जे लोक आज तुमच्याकडे मोठ्या प्रमाणात प्रश्न घेऊन येत आहेत, कुठेतरी हे सरकारचं अपयश आहे?
बिलकुल सरकार अपयशीच आहे, म्हणूनच आम्ही करतोय ना. सरकारने शासन आपल्या दारी कोणत्या दारात गेलंय? लोकांना आता ह्या ताई येऊन गेल्या, 8 महिने झाले आणि अर्ज भरला.
बाबा रामदेव यांचा.